यावली ते तडवळे रस्त्यावर विद्यार्थ्यांनी कलेक्टर कचेरीपुढे अभ्यास आंदोलन केलं. रस्त्याची अडचण असल्याने विद्यार्थी, शेतकरी आणि महिलांची अडचण होत आहे.
बार्शी तालुक्यातील यावली ते तडवळे हा पाच किलोमीटर रस्ता गायब झाला आहे. या रस्त्यावर दोन्ही बाजूंनी अतिक्रमण केल्यानं ही स्थिती निर्माण झाली. पंचवीस वर्षांपासून शेतकरी, विद्यार्थी, महिला यांना रहदारीसाठी रस्ताच नाही. अडीच किलोमीटर अंतरावर मध्यभागी लोखंडे वस्ती असल्यानं तिथं सुमारे दोनशे नागरिक राहतात. त्यांना जाण्यासाठी रस्ताच नसल्यानं तेथील शेतकऱ्यांनी दुधाचे कॅन आणि विद्यार्थ्यांनी दप्तर घेऊन सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालय गाठलं. तिथं शिवसेना उबाठाचं आंदोलन सुरू असताना हे सर्वजण शेतकरी आणि विद्यार्थी एक तास रस्त्याच्या बाजूला उभे राहिले. त्यांचं आंदोलन संपताच पूनम गेट इथं विद्यार्थ्यांनी ठाण मांडलं आणि अभ्यासच सुरू केला. विद्यार्थी आंदोलन करत असल्याचं दिसताच पोलिसांनी तात्काळ जिल्हा प्रशासनासोबत त्यांची भेट घडवून आणली. सार्वजनिक बांधकाम विभागाला कळवून तात्काळ मुरुमीकरण करण्याचा आदेश देण्यात आला. त्यामुळं विद्यार्थी आणि शेतकरी परतले. या आंदोलनात स्वाती लोखंडे, आयुष लोखंडे, मंगल लोखंडे आदींचा सहभाग होता.
मी इयत्ता बारावीत शिकत असून मी बार्शी तालुक्यातील तडवळे या गावाची आहे. मी यावली आणि तडवळे दोन्ही गावाच्या मध्ये राहते आणि तिथे आम्हाला शाळेत जाण्यासाठी खूप अडचणी येतात. वाट नसल्यामुळे काटे टोचतात, खीळ घुसतात, पडत्या पावसातही आम्हाला खूप अडचणी येतात शाळेत जाण्यासाठी. माझी एवढीच मागणी आहे जिल्हाधिकाऱ्यांना की आमच्या इथला आम्हाला रस्ता बनवून मिळावा, हीच माझी विनंती जिल्हाधिकाऱ्यांना. आमची एवढीच मागणी आहे की आम्हाला शिक्षण घेताना खूप अडचणी येतात आणि कधी कधी शाळा बुडवावी लागते, शिक्षकांचे टोमणे, घरच्यांचे टोमणे, एवढं डिप्रेशन असतं, त्यामुळे धड आमचा अभ्यास पण होत नाही आणि वाहतुकीनं आम्हाला घरून सात वाजता निघावं लागतं आणि वाट खराब असल्यामुळे घरी यायला चार वाजता, त्यात अभ्यासही होत नाही आमचा. त्यामुळं आम माझी एवढीच मागणी आहे की तिथला रस्ता आम्हाला बनवून मिळावा.
आमचा तडवळे ते यावली हा प्रजिमाचा रस्ता असून त्या रस्त्यावरती तडवळे ते लोखंडे वस्ती, आमची या तडवळे ते यावलीच्या मध्ये एक लोखंडे वस्ती म्हणून पंचवीस ते तीस कुटुंबाचं वस्ती आहे. त्या वस्तीपर्यंत पूर्ण तडवळेपासून अतिक्रमण झालेलं आहे. त्या रस्त्याला आतापर्यंत वारंवार आम्ही निवेदन दिले, बांधकाम विभागाला पत्रव्यवहार केलेला आहे, ग्रामपंचायतच्या माध्यमातून पण आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, तरी सुद्धा तो आता अद्यापर्यंत रस्त्याची दुरुस्ती झालेली नाही किंवा तिथं साधा एक मुरमाचा खडा सुद्धा अजूनपर्यंत टाकलेला नाही. आणि विद्यार्थी, शेतकऱ्यांचे आमचे आतापर्यंत एवढं आर्थिक नुकसान होत आहे त्या रस्ता नसल्यामुळे. शेतीची साध्या वाहन सुद्धा जात नाही, आमची साधी टू व्हीलर चालत जायला सुद्धा आता सध्या रस्ता नाही.
विद्यार्थ्यांचे काय हाल होत आहेत?
सर्व विद्यार्थ्यांचे आता सध्या पायी चालत जावं लागत असल्यामुळे आणि शेजारी नदी असल्यामुळे विद्यार्थ्यांना पाणी जर नदीला आलं तर चार चार दिवस विद्यार्थी शाळेला सुद्धा जात नाही आणि पूर्ण चिखलाचा रस्ता असल्यामुळे सकाळी लवकर घरामधून निघावं लागतं.